परळीच्या शिरपेचामध्ये आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलेला आहे, कारण पांगरी गोपीनाथगड येथील या ठिकाणी यू पी एस सी मार्फत ज्यांची I P S पदी निवड झालेली आहे. खरोखरच अगदी आनंदाचा क्षण आहे आणि परळीसाठी ही एक गर्वाची बाब आहे. आपल्यासोबत या ठिकाणी I P S Akshay Sambhaji Munde आहेत. तर काय सांगायचं आहे या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जाऊन या ठिकाणी आपला सत्कार केला जात आहे, प्रत्येकजण स्वागत करत आहे, कौतुक करत आहे, अगदी अभिनंदनाचा वर्षाव आपल्यावर होत आहे. काय प्रतिक्रिया आहे, काय वाटतंय?
अ, विश्वास बसत नाही आहे. खूप अ, प्रेम भेटत आहे गावापासून, शाळेपासून, कॉलेजपासून. फायनली असं वाटतं आहे की हार्डवर्क कुठेतरी कामाला आला आणि आणि विश्वास बसतो आहे की जर आपण हार्डवर्क केलं तर आपल्याला सक्सेस कुठे ना कुठे कधी ना कधी जाऊन अचीव्ह होतं.
बरं, या ठिकाणी ग्रामीण भागातील विद्यार्थी म्हणलं की इथपर्यंत जाणं अशक्य असतं, पण अशक्य गोष्ट देखील तुम्ही शक्य केलेली आहे. तर काय कारणीभूत आहे, कसं कारण कर घरचं बॅकग्राऊंड कसं होतं, कसं बालपणीचं आपलं शिक्षण गेलं आणि एकूणच गावाकडच्या आठवणी म्हटलं की आजही त्या आठवणी आपल्या जवळच्या वाटतात, आपल्या वाटतात.
अ, अशक्य काही नसतं. असं नाही की ग्रामीण भागातले मुलं करत नाहीत. ग्रामीण भागातले उलटे मी मी तर बोलतो खूप क कष्टाळू विद्यार्थी आहेत आणि खूप बरेच लोक ग्रामीण भागातून येऊन मोठ्या मोठ्या पदावर गेलेले आहेत. अ, मी सामान्य शेतकरी कुटुंबातून येतो. अ, माझी अ, वडील लहानपणीच वारले होते मी आठ वर्षाचा असताना. तिथून पुढे सगळी माझं शिक्षणाचं जे काही असेल ते माझ्या आईने सांभाळलं आणि ओव्हर the time मी कॉ कॉ दहावी दहावीपर्यंत शाळेत माझ्या गावातच शिकलो. बारावी न्यू हायस्कूल ज्युनियर कॉलेजमध्ये अकरावी बारावी केली. तिथून पुढे माझं बी डी एसचं शिक्षण लातूर इथे झालं आणि बी डी एसनंतर मी यू पी एस सी करण्याचं ठरवलं. त्याच्यामध्ये मला सहाव्या अटेम्प्टमध्ये सहाशे नव्याण्णववी रँक भेटली आहे आणि
सगळ्यात महत्त्वाचं असतं की या ठिकाणी आपल्या घराचा आधार, घराचा आधारवड हे वडील असतात. पण आज या ठिकाणी हिमालयाचं यश आपण संपादन केलेलं आहे, पण या आनंदाच्या क्षणी आज वडील नाहीत, काय सांगायचं?
हा नक्कीच कमी महसूस होत होत आहे, कारण सगळे बोलत आहेत वडील असते तर खूप खुश झाले असते. त्यांनी लहानपणीच ऐकून माहीत नाही परिस्थितीची जाणीव झाली होती काय झाली होती, पण आईकडून वचन घेतलं होतं की तू लेकरांना शिकव आणि ते आईनं वचन पूर्ण केलं आणि वडिलांचीही कमी भरून काढली. पण डेफिनेटली कमी महसूस होते, नेहमी होत होतच राहील, बट जी परिस्थिती आहे त्याच्याप्रमाणे चालावं लागेल.
बरं, माझा एक इमॅजिनरी क्वेश्चन आहे, त्या काही गोष्टी शक्य नाहीत, पण एक इमॅजिनरी क्वेश्चन विचारतो की एक दहा सेकंदापुरते आपले वडील कैलासवासी संभाजी मुंडे आपल्या समोर आले आणि उभा राहिले तर काय त्यांना काय संवाद साधाल एक दहा सेकंदापुरतं?
वडिलांना सांगाल जे तुम्ही आईशी वादा मागितला होता ते आईने पूर्ण केला आणि तुमचा मुलगा आज सक्सेस झालेला आहे.
जो केला होता वादा तो पूर्ण आज या ठिकाणी अक्षय मुंडे यांनी पूर्ण केलेला आहे. कारण पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लिखो झेंडा. कारण कर्तृत्व करत असताना अनेक अडचणी येतात, या ठिकाणी अनंत अडचणीला सामोरं जावं लागतं, पण कुठंही न डगमगता अक्षय मुंडे यांनी आज करून दाखवलेले आहेत. हजारो नव्हे तर लाखो तरुणांना या ठिकाणी त्यांच्याकडे एक मोटिवेशन, एक आयडियल म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. कारण परिस्थिती कशीही असो त्याला न जुमानता परिस्थितीशी दोन हात करण्याची ताकद अक्षय मुंडे यांनी ठेवलेली आहे. कारण लहानपणीच वडिलांचं छत्र हरवल्यानंतर देखील या ठिकाणी आपण यश कसं संपादन करायचं, परिस्थितीशी दोन हात कसे करायचं हे जर पाहायचं असेल तर अक्षय मुंडे यांच्याकडून शिकावं लागेल. माझा पुढचा प्रश्न असा आहे की आपण खडतर प्रवासामध्ये घडलात. तुम्ही सांगितलं की मला क्लासच्या बाहेरून देखील यू पी एस सीचे ज्यावेळेस तुम्ही क्लास करायला गेलात तर त्यावेळेस क्लासच्या बाहेरून देखील काढलं, तर खरंच ते जर दिवस आज आठवले तर कंठ भरून आल्याशिवाय राहत नाही.
ॲक्च्युली क्लासच्या बाहेर काढणं म्हणजे मी ऑप्शनलचा क्लास लावला होता आणि त्याचे काय वीस हजार फीस होती, तर पाच हजार भरली होती आणि काही दिवस मी क्लास अटेंड केला, पण त्याच्यानंतर ऑब्वियसली त्यांनी फीस मागायला चालू केली आणि पैसे नसल्यामुळे आणि भरू श न शकत नसल्यामुळे त्यांनी तिथून पुढचा क्लास करू दिला नाही मला. तर तो असा इश्यू होता. त्याच्यानंतर मी क्लास सोडून दिला आणि ठरवलं की आपण स्वतःच करू आणि स्वतः चुका करू करू इम्प्रूव्हमेंट केली आणि ऑप्शनल पण चांगला केला.
बरं, आपल्याकडं जर पाहिलं तर एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, ह्या गोष्टी जास्त पाहायला मिळत नाही. पण तुम्ही या ठिकाणी जसं की एखाद्या डोंगरावर एखादी हिरवळ उगवावी किंवा असा एक आशेचा अंकुर आपण उत्पन्न केलेला आहे की या भागामध्ये आपल्याला M P S C, U P S C केलेले विद्यार्थी कमी सापडतात, पण तशामध्येही तुम्ही एक आयडियल विद्यार्थ्यासमोर तयार केलेलं आहे. तर कसं तुम्हाला कुणाचं मार्गदर्शन लाभलं आणि जेणेकरून तुम्ही यू पी एस सीकडे वळालात?
मार्गदर्शन आजच तेव्हा नव्हतं बा, कारण मोस्ट ऑफ टाईम मी परळीमध्येच असल्यामुळे बाहेर एक्सपोज झालो नव्हतो वर्ल्ड बाहेरच्या दुनियामध्ये. पण जेव्हा मी बी डी एसला गेलो, पहिल्यापासून एकच नाव ऐकलं होतं, I S Tukaram Mundhe sir. त्यांचं वर्क करणं, त्यांची डिसिप्लिन, त्यांचा पब्लिकशी लगाव हे सगळं बर बघून तुकाराम मुंडे सरांकडून प्रेरणा आली आणि मी बोललो आपण पण काम करू शकतो, म्हणजे परीक्षा पास होऊ शकतो, कारण सर पण बीडचेच आहेत.
Yes yes.
तर त्यांना बघून इन्स्पिरेशन भेटलं आणि ओव्हर the years एक्झामचा अभ्यास करून फायनली पास झालेलो आहे.
आपण जे यश संपादन केलेलं आहे तर खरोखरच आपलं हे यश हे अतुलनीय यश आहे. तर या यशाचे खरे मानकरी कोण आहेत?
माझ्या यशाचे खरे मानकरी माझी आई आहे, जिने की लहानपणीपासून भाजीपाला विकून, शेतात काम करून, व्याजाने पैसे घेऊन, न काही प्रश्न विचारता काय करतोयस त्या पैशांचं, कंटिन्युअस पैसे देत राहिली. आणि दुसरी म्हणजे माझी बहीण, तिची पुण्य आहे, तिनं जे देवाला प्रार्थना केल्या, जे पूजा केल्या की माझ्या भावाचं होऊ दे. हे दोन लोक खूप महत्त्वाचे वाटेकरी आहेत माझ्या संघर्षामध्ये.
तुम्ही यू पी एस सी ज्यावेळेस करायला सुरुवात केली तर कितव्या टर्ममध्ये आपण यश संपादन केलेलं आहे? किती वर्षाचा तो कालावधी आहे जेणेकरून आपल्याला हे हे यश हस्तगत करता आलेलं आहे?
माझी यू पी एस सीची प्रिपरेशन कॉलेज झाल्या झाल्या चालू झाली. दोन हजार एकोणीसमध्ये मी पहिला अटेम्प्ट दिला होता आणि त्याच्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये माझा सहावा अटेम्प्ट होता, ज्यामध्ये मी तिन्ही स्टेज क्लिअर केलेले आहेत. आणि मध्ये पाचव्या अटेम्प्टला मेन्सपर्यंत गेलो होतो, बट अनफॉर्च्युनेटली क्लिअर झाली नाही. बट सहाव्या अटेम्प्टमध्ये फॉर्च्युनेटली सहाशे नव्याण्णव रॅ वा रँक आलेला आहे. आणि याच्यानंतर बी कदाचित मी एकदा एक्झाम देऊ शकतो, कारण I A S भेट I A एससाठी.
एवढा Yes yes.
Yes.
सध्या जर पाहिलं तर अनेक विद्यार्थी या ठिकाणी यू पी एस सी करत असतात, पण प्रत्येकालाच यश भेटेल असं नाही. पण तुम्ही नेमकं तुमच्याकडं काय गमक आहे किंवा काय जादू केली की हे यश सहजरित्या आपण संपादन केलेलं आहे?
जादू काही नव्हती आणि सहजरित्या का काही होत नाही का. आणि यू पी एस सी अशी एक्झाम आहे की मी म्हणेल ती आत घेणारी जेवढी नाही आहे त्याच्यापेक्षा बाहेर फेकणारी आहे, कारण दहा लाखापेक्षा दरवर्षी विद्यार्थी ज्या बसतात एक्झामसाठी आणि पहिल्या प्रीमध्ये जवळजवळ नऊ ninety percent more than ninety five percent student बाहेर काढले जातात. त्याच्यानंतर अडीच तीन हजार इंटरव्ह्यूसाठी, दहा बारा हजार मेन्ससाठी, पुन्हा अडीच हजार इंटरव्ह्यूसाठी फायनली नऊशे हजार विद्यार्थी सिलेक्ट होतात. परीक्षा कठीण आहे, पण जर तुम्ही चुका केल्या, नक्की चुका केल्याच पाहिजेत आणि जेवढ्या होतील तेवढ्या करून जेव्हा तुम्ही जर त्यांना आयडेंटिफाय केलं की तुम्ही चुका काय करताय, तर ते त्याचा फायदा खूप जास्त होतो. आणि तसंच ओद यस, माझ्याकडून चुका झाल्या, मी इम्प्रूव्ह केल्या आणि त्या इम्प्रूव्ह केल्यामुळे मला खूप फायदा झाला. कारण प्रोसेस समजणं खूप गरजेचं आहे. विद्यार्थी दहा दहा बारा बारा तास खूप कष्ट करतात, बट स्टील त्यांना सक्सेस भेटत नाही. का का कारण काय आहे? अभ्यास सगळेच करतायत, बुक्स सेमच आहेत. कारण एकच आहे की चुका काय करतायत ते समजून घेत नाही आहेत.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं आहे की प्रोसेसला समजणं आणि चुका आयडेंटिफाय करून त्यांना इम्प्रूव्ह करणं, सक्सेस इझिली भेटेल ह्या गोष्टी केल्या तर.
बरं, सध्या जर पाहिलं तर अनेक विद्यार्थी या ठिकाणी स्पर्धा परीक्षा यू पी एस सी करत असतात, पण त्यांना यश भेटत नाहीत. काही विद्यार्थ्यांचं तर यशबार होऊन जातात, काही विद्यार्थी अगदी आत्महत्यापर्यंत जातात, काही आत्महत्या करतात देखील. त्यांना काय सजेशन करायचं? कारण अनेक विद्यार्थी महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील संपूर्ण जे यू पी एस सी करणारे विद्यार्थी आहेत त्यांना काय मोलाचा संदेश असेल?
नक्कीच परीक्षा खूप कठीण आहे. मी जसं बोललो, प्रोसेस अंडरस्टँड केली पाहिजे आणि अनफॉर्च्युनेटली बरेच विद्यार्थी एक्झाम पास न झाल्यामुळे आत्महत्या करतायत. कारण काय तर एक्झामला एक जीवन बनवून टाकलं यांनी आणि जे सोसायटल प्रेशर, सोसायटीचे रेकग्नायझेशन ह्या गोष्टींमुळे ताण घेऊन हे लोक आपलं जीवन संपवत आहेत. तर माझं एकच सगळ्यांना सांगणं आहे, परीक्षा हे ह्याला ह्या परीक्षेला जीवन बनवू नका. ह्याच्यापेक्षाही खूप मोठ्या मोठ्या पदावर जाणार. ही परीक्षा पास होणंच म्हणजे सक्सेस नाही, ही परीक्षा तुम्हाला जीवन जगायलाही शिकवते. आणि जे बरेच असे लोक आहेत की एक्झाम पास बी झाले नाहीत, पण आज ते हजारो करोडोंच्या कंपनीचे मालक आहेत. परीक्षा मी बोलतो की ह्या परीक्षात मेहनत केलेले लोक खूप जगायला शिकवत आहे.
या ठिकाणी नक्कीच I P S पदी तर निवड झालेली आहे, एक आदर्श अधिकारी म्हणून आपलं काम करायचं आहे. तर देशासाठी येणाऱ्या काळामध्ये कसं काम करून आपला एक आयडियल, एक आदर्श निर्माण करायचा आहे.
एक क्लॅरिफिकेशन द्यायचं आहे. आणखी सर्व्हिस अलोकेशन झालं नाही, सगळे I P S I A S करतात. सर्व्हिस अलोकेशन जवळजवळ ऑगस्टमध्ये होऊन जाईल. या माझ्या रँकनुसार एक अंदाजाही आहे की I I R S भेटून जाईल मला. I P एसची पॉसिबिलिटी असू शकते, तर I R S confirm आहे. आणि दुसरं आदर्श, आदर्शाबाबत असं ॲज सच मलाच म्हणून नाही, तुम्ही तुमच्याप्रमाणे जे कोणी कसं आहे, कोणत्याही फील्डमधला असेल हार्डवर्क करणारा त्याला आदर्श माना आणि स्वतःला स्वतःवर विश्वास ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं, कोणाला बघून कोणत्या फील्डमध्ये जाऊ नका. स्वतःच्या कॅपेबिलिटीज आयडेंटिफाय करा आणि त्याप्रमाणे तुमची फील्ड चॉईस करा आणि त्याच्यात सक्सेस व्हा. फील्ड कोणतीही असो, सक्सेस होणं महत्त्वाचं आहे आणि त्याच्यात तुम्ही मेहनत कराल तर नक्की सक्सेस होताल. कधी लवकर तर कधी उशिरा, पण नक्की होताल तुम्ही जर कठोर परिश्रम केला तर.
नथिंग is impossible याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे अ, अक्षय संभाजीराव मुंडे आहेत, कारण त्यांनी या ठिकाणी यू पी एस सीमार्फत I P S या पदाला गवसणी घातलेली आहे. निश्चितच या ठिकाणी या परळीकरांसाठी, Beed जिल्ह्यासाठी ही एक गौरवाची बाब आहे. खरोखरच सर, तुम्हाला तुमच्या पुढील कार्यासाठी असंच या ठिकाणी देशसेवा करून परळीचं नाव उज्ज्वल करत राहा, यासाठी तुम्हाला पुढील कार्यासाठी अ, खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामन अ, प्रशांतसह अ, Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.